स्वदेशी न्यूज ट्वेंटी फोर, सामान्य जनतेचा आवाज.
दलित पँथरच्या ठरावाची तात्काळ अंमलबजावणी करा, प्रदेशाध्यक्ष लक्ष्मणदादा भूतकर. दलित पॅन्थरने सव्वीसाव्या वर्धापन दिनी घेतलेल्या सत्तावीस ठरावांची शासनाकडे मागणी. राज्यात दलितांच्या मागण्यासंदर्भात आक्रमक व निर्णायक आंदोलन छेडणारी संघटना म्हणून दलित पॅन्थर संघटनेची राज्यात ओळख आहे. आज तहसीलदार जिंतूर यांना दलित पॅन्थरच्या सव्वीसाव्या वर्धापन दिनी विविध सत्तावीस मागण्यांचे ठराव सर्वानुमते घेण्यात येऊन सदरील मागण्याचे निवेदन दलित पॅन्थर प्रदेश अध्यक्ष लक्ष्मणदादा भूतकर व असंख्य पॅन्थर कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत निवेदन देण्यात आले. सदरील लेखी ठरावात छत्रपती संभाजीनगरच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठास केंद्रीय विद्यापीठाचा दर्जा देण्यात यावा. अतिक्रमण हटाव मोहिमेत संभाजीनगर येथील मागासवर्गीय वस्तीमधील पाडलेल्या घर मालकास रमाई घरकुल योजनेतून तात्काळ घरे बांधून देण्यात यावे. मुस्लिम समाजास शैक्षणिक, सामाजिक आणि राजकीय आरक्षण द्यावे. मराठा समाजास स्वतंत्र कायदा तयार करून आरक्षण जाहीर करावे. छत्रपती संभाजीनगरच्या चिकलठाणा विमानतळास भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव द्यावे. बोरी येथील गट क्रमांक एकशे सत्याऐंशी धम्म परिषदेच्या बाजूला गत चाळीस वर्षापासून वास्तव्यास राहणाऱ्या नागरिकांना रमाई घरकुल योजनेतून घरकुल बांधून द्यावे. राज्यातील गायरानधारक असणाऱ्या गायरानधारकांचे सातबारा तात्काळ त्यांच्या नावे करावे. प्रिंट मीडिया व इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या संरक्षण कायद्याची राज्यात कडक अंमलबजावणी करावी. दलित पॅन्थरच्या दलित चळवळीत काम केलेल्या ज्येष्ठांना तात्काळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दलित मित्र पुरस्कार जाहीर करण्यात यावे आदी विविध मागण्या निवेदनात नमूद आहेत. निवेदनात पॅन्थर प्रदेशाध्यक्ष लक्ष्मणदादा भूतकर, ॲडव्होकेट धम्मपाल दांडगे, गौतम इंगोले, ॲडव्होकेट प्रकाश सोनवणे, अमोल भूतकर, खंडेराव साळवे, यशोदाबाई वाकळे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. यावेळी लक्ष्मणदादा भूतकर यांनी शासनकर्त्यांना जोरदार चौफेर टीकास्त्र सोडत मागासवर्गीयांच्या मागण्या मान्य न केल्यास राज्यभर आंदोलनाचा इशारा दिला आहे.